श्री गणेशाय नमः.
हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघा, आता जस्ट उठून अंघोळ झाले. आंघोळ झाल्या झाल्या नळाला पाणी आलं होतं, त्यामुळं पहिला पाणी भरण्याचंच काम झालं. अजून स्वयंपाक वगैरे काहीच केला नाही. सगळं घरामध्ये पसारा बघू शकताय बघा, बेड वगैरे हे सगळं पसारा असाच आहे तुम्हाला दाखवते. पाण्याच्या घागरी वगैरे सगळ्या अशाच पडलेल्या आहेत. तर बेड वगैरे सुद्धा बघा हे असंच पडलेलं आहे. तर माणूस न तर ह्याच्यावर नाचून नाचून सगळं विस्कटून टाकला. तर आता सगळा पहिला पसारा काढून घेणार आहे, झा-, झाडून काढणार आहे, त्यानंतर मगच स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर कारण आमच्या इकडं पाणी कसं आठ दिवसातून एकदा येतं नळाला, त्यामुळे एकदा पाणी आलं की सगळं घागरी वगैरे सगळं सगळं घासून, सगळं वॉशरूम वगैरे सगळं धुवून, फरशी वगैरे दारातली सगळी स्वच्छ धुवून, अ, मगच पाणी भरावं लागतं, त्यामुळे वेळ पण लागतो. आणि मी सकाळी गाऊन घातला होता तर तो सगळा पाक भिजला. चावीला पाणी आलं की परत भिजतं. तर आता मी साडी घातलेली आहे, कारण आता शॉपवर जाताना मग साडी नेसणारच होते, म्हणून मी साडी आताच नेसली, कारण सगळा गाऊन वगैरे सगळा पाण्याने भिजला होता. तर आता बघा पहिला सगळं पसारा काढून घेणार आहे, कारण पसाऱ्यामध्ये स्वयंपाक करायचं काय होत नाही. सगळा पसारा काढून झाडून मगच आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तसेच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर काल मी शॉपमध्ये होते त्यावेळी मक्याची कणसं विकायला आली होती. तिथं मी, अ, चांगली होती म्हणून मी चार घेतलेली. तर त्याचं मी दोन कणसं आहेत ती मोडून, अ, मीठ घालून शिजवायला ठेवले, ती तसंच खातात पोरं. जी दोन होती त्याचं बघा कटलेट बनवणार आहे. त्यासाठी मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये मक्याचे दाणे, दोन मिरची, पाच पाकळ्या लसणाच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा हे सगळं घालून मी बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये काय काय मिसळणार आहे पाहूया. ते बघा चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडासा गरम मसाला, जिरे एक दोन चमचे रवा टाकणार आहे आणि दोन चमचे डाळीचं पीठ आहे. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील मी टाकणार आहे चिरून आणि अगदी थोडासा ओवा. तर आता हे आपलं सगळं सगळे पदार्थ टाकून झालेले आहेत. आता हे मिक्स करून याचे कटलेट बनवणार आहे. तर बघा रेसिपी पुढे कंटिन्यू करा.
तर हे कटलेट तेलात टाकण्याआधी त्याचा आकार न बनवता मी डायरेक्ट तेलामध्ये सोडता सोडताच असं हाताने दाबून त्याचा आकार बनवत तेलामध्ये सोडत आहे, कारण पीठ थोडंसं ते पातळ आहे, कारण कॉर्नचं पाणी जास्त सुटतं. तर बघा अगदी छान असं तांबूस रंगावरती अगदी कुरकुरीत असे कटलेट आपले तळून तयार आहेत.
पावसानं तर बघा नको नकोसं केले, असलं आभाळ दाटून आले. आज सकाळपासून पाऊस चालू आहे. तर बघा कटलेट बनवून झाले, खाऊन देखील झाले. तर दुपारच्या स्वयंपाकसुद्धा थोडाफार बनवला आहे, चपाती तेवढ्या लाटायच्या राहिलेत. तितक्यात दोन पाहुण्या देखील आल्या, कारण आता माहेरवाशिणी आल्यात सगळ्या. तर चुलत नंदा किंवा जावांच्या मुली वगैरे सगळ्या सुट्टीला आलेत दिवाळीला, त्यामुळे त्या दोघी आल्या. त्यांना एक थोडं थोडं कटलेट खाण्यासाठी दिलं. त्या थोड्या बसल्या गप्पा मारत. त्यांचे काही व्हिडिओ मी शूट केले नाही, कारण कुणाला आवडतो कोणाला नाही. त्यानंतर हे माझं बाकीचं काम चालू झालं. तर किचनची साफसफाई करून घेते. आठवड्यातून दोन वेळा मी किचनची डीप क्लिनिंग करते. तर स्वच्छ असं सगळं धुवून काढते आणि त्यानंतर मग आधीमध्ये नुसताच पाणी घेऊन पुसून घेत असते. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने करते सांगा, कारण मला शॉपच्यामुळं रोज रोज असं धुवून काढणं वेळ मिळत नाही. त्यामुळे मी आठवड्यातून दोन वेळाच फक्त धुवून काढते आणि रोज मग फरशी पुसून घेते. आणि आमच्या इकडं पाण्याचा देखील प्रॉब्लेम आहे, आठवड्यातून एकदाच पाणी येतं, त्यामुळं पाणी जपून वापरावं लागतं. तर बघा आता माझी सगळी कामे वगैरे सगळं आवरलेले आहेत. तर आता शॉपवर देखील मला जायचं आहे, कारण दिवाळी झाली तर माहेरवाशिणींची ब्लाऊजांचा आता ढीग पडला आहे. कारण आधी कसं होतं, दिवाळीला इथल्या ज्या आहेत त्यांना ब्लाऊज शिवून द्यायचं असतं आणि दिवाळी झाली की ज्या माहेरवाशिणी जाणार आहेत त्यांना शिवून द्यायचं असतं. तर बघा घर माझं अगदी सगळं क्लीन वगैरे स्वच्छ झालेलं आहे. तर तुम्हाला मगाशी दाखवलं होतं सगळीकडे सगळा पसारा पसारा पडला होता. तर आता बघा स्वयंपाक खोली, बेडरूमसुद्धा अगदी छान अशी व्यवस्थित सगळी केलेली आहे.
हा माणूस बघा असा फोन बघत पडलेला आहे. जोपर्यंत शाळा सुट्टी आहे तोपर्यंत ह्याचं फोन बघायचं काम.
टीव्ही फुटल्या.
टी व्ही फुटल्या, फोडलायस तू.
मी नाही फोडलं, मांजरानं फोडल्या.
सारखं फोन बघायचं नसतंय, तेवढंच एक तासभर बघायचं असतोय फोन.
मांजरानं फोडल्या टीव्ही.
होय. तर होय. तर बघा सगळं घर, सगळ्या चारी खोल्या क्लीन केली. आता ही कपडे वगैरे अशी आहेत ती सगळी घडी घालून ठेवायची आहेत. तर आता पहिला मी तर बाहेर पाऊस पडायला लागल्यामुळे जागी जागी अशी सगळी कपडे बघा अशी अडकवली आहेत सुकण्यासाठी. थोडं थोडं सुकले, थोडे थोडी सुकायचे आहेत. तर असं टाकलेलं आहे, कारण बाहेर घालायला जागासुद्धा नाही. त्यामुळं आत्ता ही सगळी कपड्याची जी सुकली ती घडी घालून कपाटमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. तर तर आता दीड वाजलेला आहे. तर आता आहो जेवायला येतील, तर पहिला चपात्या करून घेते आणि त्यानंतर मग ही कपडे वगैरे सगळी घडी घालून ठेवायची. तर आजचा दिवस सुट्टीचा गेला घरातल्या कामातच. तर उद्यापासून आता रुटीन अगदी व्यवस्थित. तर दुपारी मी शॉपवरती जाणारच आहे. तर दुपारपर्यंत तर सगळा वेळ का घरातल्या सगळ्या कामातच गेला. तर आता उद्यापासून अगदी व्यवस्थित शॉपचं देखील रुटीन लागणार आहे आणि घरातलं सगळं आता व्यवस्थित सगळं काम आवरलेलं आहे. तर चला, आज बिस्ती देखील आहे आमची महिन्याची. दिवाळीमध्ये असल्यामुळे थोडी लेट झालेली आहे, पंधरा दिवस आम्ही पुढे ढकलले.
तर व्हिडिओ चालू झाला त्यावेळी मी तुम्हाला म्हणाले होते की मला शॉपवर सुद्धा जायचं आहे, पण घरातले काही काम आवरलंच नाही, त्यामुळे मी शॉपवर गेले नाही. तर आत्ता दुपारच्या पुढे मी जाणार आहे शॉपवरती. तर दिवाळीनंतर आत्ता शॉप मी उघडणार आहे.
आता जरा उघडला बा पाऊस. पोपट आलाय बघ, पोपट. होय रे मानस, पोपट आलाय इथं बसलाय बाहेर तारावर.
कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे?
इथं बसलाय समोर, खिडकीतनं दिसायला.
कुठं आहे?
ते होतं समोर.
हं? पोपट आहे तो?
हम्म, पोपटच आहे, पोपटी दिसेना काय?
तर बघा, दिवाळीनंतर असा रिकामा वेळ आजच मिळाला आहे असं म्हणा, कारण दिवाळीमध्ये तर कामाचा इतका लोड होता.
हा.
शॉपमध्ये काम, घरामध्ये काम, सगळीकडे कामच काम, नुसतं धावपळ चालू होती. तर आजच घरामध्ये निवांत आहे आणि म्हणून आज सगळं घर वगैरे सगळं स्वच्छ केलं, सगळं आवरलं. तर सकाळी मी जेवणामध्ये वांग्याची भाजी, तुरडाळीची आमटी आणि भात वगैरे सगळा बनवला होता. आणि चपातीचं पीठ देखील मळून ठेवलं होतं. आता फक्त चपात्या लाटायचं एवढंच काम आहे. तर आता हे आले की जेवायला वाढायचं, जेवायचं आणि त्यानंतर मग शॉपवरती जायचं. मग आता शॉपवरती गेले की माझी सुट्टी संध्याकाळी सात वाजता होते. तर दिवाळीचं सीझन चालू असतं त्यावेळी आठ नऊ देखील वाजतात. तर आता दिवाळी झालेली आहे, तर आता सात वाजता सुट्टी मी करते, म्हणजे संध्याकाळी सात वाजता येते. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.